मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की काठेवाडी जी शेळ्या आहेत त्या काठेवाडी शेळ्याबद्दल. तर सध्या बहु भरपूर ट्रेंड चालू आहे काठेवाडी शेळ्याचा. आणि भरपूर लोक इथून चाळीसगावला जाऊन शेळ्या काठेवाडी आणत आहेत. आपल्या भागात बी भरपूर जणांना आणलेले आहेत, पण त्यातल्या जवळपास एक आपल्या गावाच्या आसपास एक दहा जणांना शेळ्या आणलेल्या आहेत. पण दहा जणातले दहा जण बी जे शेतकरी आहेत ते नाराज आहेत, कारण त्यांचं नुकसान भरपूर झालेलं आहे. त्या शेळ्या गुजरातवरून चाळीसगावला येतात, चाळीसगावहून परत आपल्या इकडे येतात. ह्या प्रवासामध्ये अर्धे जे शेळ्या येतात, अर्धे शेळ्या हे गाबड गाबडत्यात आणि ज्या अर्ध्या राहत्यात त्यांचं बी वातावरण सूट न झाल्यामुळं किंवा शेतकऱ्याला पूर्ण माहिती नसल्यामुळं खूप नुकसान होत आहे. त्यामुळं आपण व्हिडिओ बनवला आहे हा. तर मित्रांनो, तुम्हाला जर संपूर्ण त्यातलं पूर्ण ज्ञान असन, औषधाचं, गोळ्या औषधाचं, ह्याचं पूर्ण तुम तुम्हाला दोन तीन वर्षाचा अनुभव असन तरच तुम्ही तिकून शेळ्या आणा. तुम्हाला नाही असं म्हणत नाही आपण, शेळ्या आणा, पण तुम्हाला बी तितकं त्यातलं पुरेपूर्ण ज्ञान पाहिजे ना औषधाचं, तेव्हा आणा. नाही तर आपल्या आसपासच्या फार्मवरून किंवा आसपासच्या बाजारमधून तुम्ही शेळ्या आणा. विषय काय होतो आहे मित्रांनो, लांबून इतक्या लांबून जे इतकाले पैसे देऊन जर शेळ्या दगावत असत्या. आता एक जणाच्या दहा शेळ्या आणल्या होत्या, दहा शेळ्यामधल्या पाच शेळ्या गाभडल्या आणि त्या अक्षरशः एवढ्या खराब झाल्या की त्या सात सात हजार सात हजार आठ हजाराला कटिंगसाठी खटकानं घेऊन गेलेत त्या. आणि तेच साडे एकोणीस हजाराची पट्टी होती त्याची. आणि बाकीच्या पाच शेळ्या कटिंगसाठी पाठवल्या. पाच शेळ्या ज्या आहेत त्या येल्या आता काहींचे काहीला दूध जास्त उतरलं नाही आणि काही अशा प्रकारे हे झालेलं आहे नुकसान.
त्यातल्या पाच शेळ्या आहेत, काहींचे पिले एक एखाद दुसरं मेला, बाकीचं आहे. पण शेळ्या एवढ्या वाळून गेल्या, त्यांना वातावरण सेट झालं नाही आणि शेतकऱ्यांनी बी थोडं लक्ष दिलं नाही, त्यामुळं त्यांना सर्दी जास्त झाली. सर्दी होऊन निमोनिया झाला, त्याच्यातच शेळ्या भरपूर हे झाल्या. आणि आता जे आहेत त्यातले फक्त तीन शेळ्याचे सहा पिल्ले आहेत, दोन शेळ्याचे पिले हे झाले आणि दूध पण कमी येतं आहे, पण ते पिल्याला कसं तरी ॲडजस्ट होतं आहे. तीन शेळ्याचे आहेत, दोन शेळ्याचे जे पिल्ले आहेत ते दूध त्यांना क नाही पुरल्यामुळं ते मरण पावलेत. आणि पाच शेळ्या तर पूर्ण खाटकाला सा सात हजाराला काही आठ हजाराला काय अशा कटिंगला दिलेल्या आहेत. त्यामुळे एकच म्हणणं आहे मित्रांनो, तुम्हाला पूर्ण जर ज्ञान असेल त्यातलं शेळीपालनातलं तरच तुम्ही बाहेरच्या शेळ्या आणा, नाही तर एक चार पाच शेळ्या आपल्या आसपासच्या बाजारातून किंवा आसपासच्या शेतकऱ्याकडून घ्या, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित तुम्हाला अभ्यास होईल आणि चांगले एक दोन वर्षाचा अनुभव असल्यावर, एक दोन वर्षाचा अनुभव आल्याच्या नंतर ना तुम्ही तिकून आणले तरी काही अडचण येणार नाही. पण डायरेक्ट तिकून तुम्ही नवीन असताना शेळ्या आणू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण तुम्हाला त्याचं पूर्ण पूर्ण त्यातलं ज्ञान पाहिजे. आपण व्यापाऱ्याला दोष देत नाहीत, कारण तिथून गुजरातून शेळ्या चाळीसगावला येतात, चाळीसगावहून परत आपल्या गावाकडं प्रवासामध्ये आदायात आपट्यामध्ये गाबडायचं प्रमाण होऊ शकतं. आणि इथं आणल्यावर बी तुम्हाला पूर्ण सेट करायचं तुम्हाला पुरेपूर्ण ज्ञान पाहिजे, नसेल तर मग हा प्रॉब्लेम येतच राहणार आहे. त्यामुळं अगोदर तुम्हाला पूर्ण अनुभव असल्याशिवाय कुणीही शेळीपालन करू नये. केलं तरी गा जवळ लोकल ब्रीडमध्ये करा, ज्या आसपासच्या शेळ्यामध्ये. पण तिकून आणाय आणायचं तुम्हाला ए एक दीड दोन वर्षाचा अनुभव असेल तर तिकून आणू शकता तुम्ही, पण तुम्हाला अनुभव जर नसेल तर तुम्ही तिकून आणून काही उपयोग होणार नाही मित्रांनो, तुमचं नुकसानच होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.